कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. छोटासा व्हिडिओ आहे. पोलिसांना तुम्हाला काही आदेश देता येतात का? साध्या शब्दात, एखादी पत्नी जर police station ला गेलेली आहे तर तिला तुमच्या घरात घेण्याचा आदेश त्या पोलिसांना देता येतो का? तुमच्या मुलाचा ताबा तुमच्याकडे असेल तर तो पत्नीकडे द्यायचा आदेश पोलिसांना देता येतो का? किंवा तुमच्या घरात राहण्याचा आदेश किंवा तिला काही पैसे देण्याचा आदेश त्यांना देता येतो का? म्हणजे या सगळ्या गोष्टी त्यांना करता येतात का? या महत्त्वाच्या विषयावरचा आजचा व्हिडिओ आहे. खूपच लक्ष देऊन ऐका. अनेक वेळा तुम्ही सांगता पोलीस स्टेशनला आम्ही गेलो आणि पोलिसांनी आम्हाला सांगितलं, दबाव टाकला म्हणून आम्ही ते केलं आणि नंतर ओरडत बसलो. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुमच्या भीतीसाठी महत्त्वाचा आहे, तुमच्या पुढच्या लाईफसाठी महत्त्वाचा आहे. आणि अनेक वेळा तुमच्याच नव्हे तर तुमच्या मित्रमंडळींना, पाहुण्यांना असा एक्सपिरियन्स आला असेल की police station मध्ये घेतल्यावर, police station मध्ये गेल्यावर त्यांना त्या पद्धतीचा फोर्स तयार झाला आणि त्यांना ते निर्णय चुकीचे घ्यावे लागले. तर मित्रांनो, व्हिडिओला या छोट्याशा सुरुवात करण्याच्या पूर्वी मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपला चॅनल Marathi Kayda यामध्ये भरपूर व्हिडिओज आहेत, पती पत्नीच्या वादावर असतील, क्राईमवर असतील, पोलीस स्टेशन्सवर असतील, आजचा जसा व्हिडिओ आहे तसा. तर त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, सगळे व्हिडिओ मोफत येत राहतील. उद्या यूट्यूबने हे सगळं पेड केलं तर परत प्रॉब्लेम येईल, त्यापेक्षा आत्ताच सगळ्यांनी सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, व्हिडिओचा महत्त्वाचा विषय आहे की तुमच्या पत्नीबद्दल तिला घरात घेण्याचे, तिला पैसे देण्याचे, तिला घर देण्याचे किंवा मुलाचा ताबा तिच्याकडे देण्याचे किंवा आणखीन काही करण्याबाबतचा आदेश देण्याचे अधिकार पोलिसांना आहेत का, किंवा त्यांना तसा आदेश देता येतो का? तर मित्रांनो, एक एक्झाम्पलमध्ये तुम्हाला सांगतो. एक पत्नी रात्रीच्या वेळी 8, 8:30, 9 वाजता police station ला गेली आणि म्हणाली की मला आमची भांडणं झालेली आहे, मला बाहेर काढलेलं आहे. आता बघा, प्रत्येक वादामध्ये दोन बाजू असतात, the coin have always two sides. त्यामुळं काय होतं की अनेक वेळा त्या संदर्भाने आरोप केले जातात, मग त्यामध्ये नवऱ्याची वेगळी बाजू असते किंवा त्याची ग्राह्य बाजू असते, परंतु police station ला पहिल्यांदा पत्नी गेलेली असते. अशाबद्दल हा व्हिडिओ आहे, अशाबद्दलचा हा एक्झाम्पल आहे. आणि मग ती पत्नी police station ला गेल्यावर तिथून ते पोलीस डायरेक्ट लगेच पोलिसी खाक्यात फोन करतात, नमस्कार, मी फलाना फलाना बोलतो आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता police station ला या. अरे बाबा, का?
मी अनेक वेळा अशा पोलिसांशी डायरेक्टली कॉलवर बोललेलो आहे की बाबा का पाठवायचं त्याला, काय कंप्लेंट आहे, NC झाली, अर्ज झालाय, ठीक आहे उद्या येईल ना. नाही नाही आत्ता ती आली तिथं. अहो ती आली, मी नाही आलो, मी नाही येणार, कोणत्या अधिकारात मला तुम्ही आत्ताच्या आत्ता बोलवताय? ठीक आहे, गेला माणूस. पोलिसांचा एक मान ठेवायचा, कायद्याचा मान ठेवायचा म्हणून तो माणूस तिथं गेला, तो पती तिथं गेला. तिथं गेल्यावर त्याला सांगतात आत्ताच्या आत्ता पत्नीला घरामध्ये घे, आत्ताच्या आत्ता त्या मुलाचा ताबा तिच्याकडे दे आणि तिची सोय तुला करायला पाहिजे, एक घर घेऊन दे, का त्याला ह्या रक्कम दे. काय होतं, तो माणूस, तो पती तिथे घाबरून जातो आणि घरी घेऊन येतो किंवा मुलाचा ताबा तिच्याकडे देतो किंवा पैसे द्यायला सुरुवात करतो किंवा तिला घरी घेऊन येतो आणि ती 4 दिवसांनी मोठे मोठे क्राईम्स त्याच्यावर टाकते की असा असा माझा छळ झाला. 4 दिवसानंतर खोट्या केसेस पडून घेण्यापेक्षा किंवा तुमच्यावर अन्याय करून गेलेली पत्नीला घरात घ्यायचं, कुणी सांगितलं म्हणून? कोर्टाने नव्हे, पोलिसांनी सांगितलं म्हणून. तर मित्रांनो, आज मी जबाबदारीपूर्वक कायदेशीररित्या सांगतो, तुमच्या पत्नीबद्दलचा कोणताही आदेश, तुमच्या बाळाबद्दलचा कोणताही आदेश, तुमच्या पत्नीला घर घेऊन देण्याचं, पैसे देण्याचा बद्दलचा कोणताही आदेश देण्याचा कोणताही अधिकार कोणत्याही पोलिसांना, DIG पर्यंतच्या पोलिसांना, महासंचालक पर्यंतच्या पोलिसांना, गृहमंत्र्याला देखील नाही. त्यामुळे या पोलिसांना तर नक्कीच नाही. अनेक वेळा मी सांगितलेलं आहे, पोलीस स्टेशनमधल्या कारवाईला मित्रांनो घाबरू नका. पोलिसांना घाबरण्यासारखं काय, शिंग आहेत, राक्षस आहेत, अहो चांगली माणसं आहेत ते, पण त्यांना थोडंसं कायदा सुव्यवस्था नीट ठेवण्यासाठी थोडंसं कडक बोलावं लागतं. परंतु काही लोक त्याचा गैरफायदा घेतात आणि वेगवेगळे आदेश काढतात, फतवे काढतात. त्याला तुम्ही घाबरू नका. तुम्ही आम्ही टॅक्स भरतोय म्हणून त्यांचं बरं चाललंय. टॅक्स भरायचं बंद करा वर्षभर, बघू काय काय होतंय. तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुमच्या संरक्षणासाठी पोलीस आहेत, तुम्हाला कोणताही आदेश देण्यासाठी नाहीत. त्यातूनही शांतता राहण्यासाठी, शांततेचा भंग न होण्यासाठी काही कारवाई त्यांना करता येऊ शकते, पण यामध्ये शांतता भंग होत नाहीये. रेकॉर्डिंग सुरू ठेवूनच पोलीस स्टेशनला जावा, त्यामध्ये स्वतःची तुमची बाजू परफेक्टली त्या सांगा. असली कारवाई केली तरी त्या रेकॉर्डिंग सहित दाखवा की हा पोलीस मला, हे अधिकारी मला कसे आरकार बोलले होते. आरकार बोलायचा तुम्हाला संबंध नाही, मी अनेक वेळा सांगितले. आणि आरकार बोललेलं तुम्ही ऐकून घेत असाल तर ह्या व्हिडिओ पण पाहू नका, भित्रट झाले. अजिबात घाबरायचं नाही, अजिबात शांतपणे तिथं जाऊन लढायचं. तुमचा जो काय पुरावा आहे, तुमची जी काय बाजू आहे ती क्लिअरली पोलिसांना सांगायची. तुमच्या केसमध्ये कोणताही आदेश काढण्याचा त्यांना अधिकार नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
तुमच्या केसमध्ये पत्नीला परत घेऊन जायचा सांगण्याचा अधिकार त्यांना नाही, बाळाचा ताबा द्यायचा अधिकार त्यांना नाही. परवाच मी एका केसमध्ये बोललेलो आहे, ते म्हणत होते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झाला तरी चालेल, नंतर मात्र आलेच नाही तर सांगितलंच नाही, काहीच नाही. त्यांना मी सांगितलं, बाबा रे तुम्हाला तसा आदेश द्यायचा अधिकार नाही, माझा क्लायंट तुमच्या तिथं रेकॉर्डिंग करेल, रेकॉर्डिंग थांबवण्याचा तुम्हाला अधिकार नाही, कृपा करून कायदा तुटेल अशा गोष्टी police station मार्फत करण्यात येऊ नये, उगाचच तुम्हाला तोटा होईल. अशा सभ्य शांत शब्दात सांगणं आपलं काम आहे. मग पुढचं आपण बघू. तर त्याबद्दल अनेक व्हिडिओ आपण केलेले आहेत. पोलीस तक्रार प्राधिकरण असेल, पोलीस विभागीय तक्रार प्राधिकरण असेल, SP असेल, CP असेल, सगळ्यांकडे जाण्याचा आपल्याला अधिकार आहे. पुरावा गोळा करायचा विसरू नका. महत्त्वाच्या आपल्या विषयावर येऊ. जर तुमची पत्नी तुमचे काही विरुद्ध घेऊन काही खोटी केस करायला किंवा काही अर्ज घेऊन गेली असेल तर त्या केसमध्ये पोलिसांना तुमच्या विरुद्ध कोणतेही आदेश, कोणताही फतवा, कोणताही डायरेक्शन देण्याचा अधिकार नाही. फार तर फार तिला म्हणा रात्रीची बाहेर आली तर मी तिला एका लॉजमध्ये देण्याची व्यवस्था करतो, माणुसकी म्हणून करतो, तुमच्यावर बंधन नाही. उद्या सकाळी आउट, तुमचा रिस्पॉन्सिबिलिटी नाही. You can go to court, take the directions. कोर्टाच्या आदेशाला आम्ही सर्वस्वी पाळायला तयार आहे. आणि कोर्टात जर तुम्ही दाखवत असाल की तुमचा छळ करून गेलेली आहे किंवा तुम्हाला त्रास देऊन गेलेली आहे, तर माननीय न्यायालय सुद्धा तसे डिरेक्शन्स देताना 10 वेळा विचार करतं. तर मित्रांनो, जिथं न्यायालय सुद्धा आपल्या विरुद्ध ऐकत असताना आपलं म्हणणं घेतं, आपल्याला संधी देतं, आपले पुरावे तपासतं, आपले साक्षीदार तपासतं, 4-4 5-5 वर्ष केस चालतंय आणि मग न्यायालय निकाल देतं, तिथं 5 मिनिटात आदेश देणारा पोलीस बेकायदेशीरच आहे. लक्षात ठेवा, कोणताही आदेश तुमच्या विरुद्ध त्यांना काढता येणार नाही. लेखी दे म्हणायचं आणि हे रेकॉर्ड करायचं आणि दुसऱ्या दिवशी जाऊन तुमचा CP असेल किंवा तुमचे पोलीस अधीक्षक असतील त्यांच्याजवळ जाऊन लेखी मागणी करायची. असे चुकीचे फतवे काढत असल्यामुळे त्या पोलिसांना निलंबित करावं. मग ते म्हणतील आम्ही माणुसकी म्हणून, अरे बाबा आमची माणुसकी आम्ही लग्नापासून बघत आलोय आणि त्या माणुसकीच्याच पायात ही police station सुरू झालंय, त्यामुळं आता आमच्या केसमध्ये तुम्ही माणुसकी दाखवू नका, जे काय असेल ते आता आम्ही कायद्यानेच बघू. या प्रकारचं उत्तर तुम्ही तिथे दिलं पाहिजे की आमची सगळी माणुसकी आणि प्रेम सगळं संपलं म्हणून तर पोलीस स्टेशनला आलोय, तुमची माणुसकी तुमच्या घरी कृपया. ओके, तर तुमच्या केसमध्ये तुम्हाला पत्नीबद्दल कोणताही आदेश द्यायचा अधिकार त्यांना नाही, हे तुमच्या मनात ठासा. आणि परत मला म्हणू नका की पोलिसांनी सांगितलं म्हणून मी असं केलं, नाहीतर तुम्ही इतर लोकांनी घरीच राहू.
आणि पोटगी भरत राहावं. जेलमध्ये पण जावं, divorce पण नाही घ्यावा, काय करायचं ते करा. बाकी आजचा व्हिडिओ कसा होता, आता तरी हा व्हिडिओ बघितल्यावर आपण चुकत्या त्या चुका परत करणार नाही अशा अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.